नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. दत्तात्रयांचे दुसरे अवतार गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापूर हे गुप्त होण्याचा दिवस म्हणजे यावर्षी 13 फेब्रुवारीला आलेला आहे. गाणगापूरमध्ये मोठा उत्सव असतो. गुरु नृसिंह सरस्वती महाराजांनी गुरुचरित्रात सांगितलं आहे, आम्ही जातो शैल्य पर्वती, गुप्त होऊ मल्लिकार्जुनासी. मल्लिकार्जुन म्हणजे जे 12 ज्योतिर्लिंग आहेत त्यापैकी श्रीशैल्य पर्वतावर जे शिवलिंग आहे ते मल्लिकार्जुन लिंग म्हणून प्रसिद्ध आहे. 13 फेब्रुवारीला नृसिंह सरस्वती महाराज गाणगापूरहून गुप्त होण्यासाठी निघतील आणि शैल्य पर्वतावर जाऊन शिवलिंगामध्ये गुप्त होतील. भाविकांना हा क्षण सोन्याचा आहे. भाविकांनी नृसिंह सरस्वती महाराज <clears throat> गुप्त होण्यासाठी जाणार आहेत तर त्यांना आपल्या घरी बोलवण्याची संधी आहे. गाणगापूर तर ते सोडणारच आहेत, तर त्यांनी शिवलिंगात गुप्त होण्यासाठी जेव्हा जातील त्यावेळी आपल्याकडे यावं अशी भाविकांना प्रार्थना करता येईल. कारण ह्याच प्रार्थना देवापर्यंत पोहोचतात. नाहीतर आपण देवाला नुसतं मागत बसतो, परंतु आपल्या घरी बोलवण्याचं आपण धाडस करत नाही. आणि आपल्या घरी जर गुरु नृसिंह सरस्वती महाराजांनी बोलवलं तर ते नक्की येईल, नक्की येतील याची खात्रीही नाही. कारण तेवढी दृढ श्रद्धा देखील आपण भाविक देवावर ठेवत नाही. मी अनेक वेळा माझ्या व्हिडिओतून सांगितलं की आपण ज्या दिवशी दृढ श्रद्धा ठेवताल आणि देवावर प्रेम करताल त्या दिवशी देव निश्चितच आपल्या घरी येतील. गुरुप्रतिपदा गुप्त होण्याचा दिवस नृसिंह सरस्वती महाराजांचा. तर आज आणि उद्या हा व्हिडिओ ऐकल्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप आहे तो जास्तीत जास्त वेळा करा, एकाग्रतेने करा आणि गुरु नृसिंह सरस्वती महाराजांना सांगा, महाराज तुम्ही गाणगापूर सोडतच आहात तर आमच्याकडे या, आम्ही तुमचं स्वागत करू आणि आम्ही तुमच्यावर प्रेम करू. तुमचा आधार असल्यानंतर आमचं उर्वरित आयुष्य सुख, समाधान, आनंदी आणि आरोग्यमय जाईल. तुम्ही शैल्य पर्वतावर जाण्यापूर्वी आमच्याकडे या, आम्ही तुमची वाट पाहत. मनापासून जे भाविक भक्त प्रार्थना करतात देव त्यांच्या प्रार्थनेला धावून येतो असे अनेक दाखले आहेत. आपण फक्त पूजा अर्चा करतो, पूजा अर्चेमध्ये रमून आपण वर्तुळाच्या बाहेर येत नाही. वर्तुळाबाहेरचं जग मोठं आहे. वर्तुळाबाहेर आल्यानंतर जे आपण देवाची उपासना करतो ती खूप फलप्राप्ती देणारी असते. पण हल्ली कोण सांगणारं नाही.
कोण त्याचा जास्त विचार करत नाही. मी यापूर्वी सांगितलं की आमच्याकडे स्वामी समर्थ महाराज जवळजवळ 50 वर्ष आहेत, नृसिंह सरस्वती महाराज आलेले आहेत, श्रीपाद श्री वल्लभ आलेले आहेत. कारण मनापासून प्रेम करतो आणि हाकेला परमेश्वर धावूनच येतो. आम्ही अनुभव अनुभवले आहेत. भाविकांचा हल्लीचं जे जीवन पाहतो तेव्हा मनापासून वाटतं की कोणावरही संकट येऊ नये, कोणालाही दुःख होऊ नये, कोणालाही त्रास होऊ नये. परंतु ज्या श्रद्धेने भक्ती करायला पाहिजे ती भक्ती केली जात नाही. म्हणून ही एक संधी परत आपल्याला आलेली आहे की गुरु नृसिंह सरस्वती महाराज गुप्त होण्यासाठी तर निघणारच आहेत, तर आपण त्यांना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामस्मरणाने त्यांना शरण जाऊ, त्यांना प्रार्थना करू आणि तुमची प्रार्थना निश्चितच गुरु नृसिंह सरस्वती महाराज ऐकतील आणि तुमच्या प्रत्येकाच्या घरी <clears throat> 13 तारखेला येतीलच येतील आणि यावं हीच माझी मनापासून इच्छा आहे. ते काही दिसणार नाहीत, परंतु त्यांचा गुप्त रूपाने वास तुम्हाला फार आनंददायक आणि फलप्राप्ती करून देणार असेल. गुरु नृसिंह सरस्वती महाराजांनी 24 वर्ष गाणगापूरमध्ये वास्तव्य केलं, अनेकांना चमत्कार दाखवले, अनेकांवर कृपा केली. तीच कृपा आपल्या सर्वांवर व्हावी मी तर प्रार्थना करत आहे. तुम्ही प्रार्थना करा आणि प्रार्थना करता करता तुम्ही त्यांना घरी बोलवा, त्यांनी आपल्या घरी यावं अशी माझी गुरु नृसिंह सरस्वती महाराजांना हात जोडून विनंती आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आणि 16 तारखेला ते शैल्य पर्वतावर गेल्यानंतर तिथून 4 फुलं आपल्या 4 शिष्यांसाठी पाठवतात. त्यांचं सांगणं असं असतं की मी तिथं पोचलेलो आहे, परंतु मी गुप्त रूपाने गाणगापूरला देखील आहे. 16 तारखेला गाणगापूरला मोठी यात्रा असते आणि या यात्रेला अनेक भाविक येतात आणि पुन्हा गुप्त रूपाने नृसिंह सरस्वती महाराज गाणगापूरला आहेत आणि आलेले आहेत. तेव्हापासून भक्तजण आनंदित होतात. तो सोहळा फार मोठा असतो, पाहण्यासारखा असतो. काही व्हिडिओ उपलब्ध झाले तर मी आपल्याला पाठवीलच. आज तूर्त एवढंच. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप म्हणा आणि गुरु नृसिंह सरस्वती महाराजांना आपल्या घरी नामस्मरणाने बोलवा एवढी विनंती. नमस्कार.